नमस्कार मंडळी, मी जगन्नाथ पाटील. आज मी माझ्या एका मित्राकडे आलो आहे. हे माझे मित्र पहा, श्रीयुत मुकुंद रामचंद्र वझे, निवृत्त आहेत, एस टीमधून निवृत्त आहेत. पण आयुष्यभर या माणसाने एक छंद जोपासला, संगीत आणि नाट्य. शेकडो नाटकामध्ये काम केलेलं आहे. संगीत हा त्यांचा आवडीचा छंद आहे आणि या छंदापोटी त्यांनी यावर्षी ज्या वन्दे मातरमला दीडशे वर्ष झाली ते संपूर्ण वन्दे मातरम त्यांच्या पाठ आहे. सुंदर आवाजात ते गातायत. आज आपण त्यांची गायकी ऐकूया. मुकुंदराव, आपण वन्दे मातरम गाता ना?
होय.
संपूर्ण?
होय.
आपला छंदच आहे.
होय.
आज आपलं वय काय?
माझं शहाऐंशी सुरू झालं गेल्या महिन्यात.
शहाऐंशी सुरू असून सुद्धा आपण चांगलं गाताय.
हो.
आपला आवाजावर कमांड आहे. तेव्हा आम्हाला ते गीत ऐकवाल का?
हो, जरूर.
चला, करा, सुरुवात करा.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजला सुफला मलयज शीतला, सस्यश्यामला मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं, सुवासिनीं सुमधुरभाषिणीं, सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजै धृत खर करवाले, के बोले मा तुम्ही अवले, नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं, बहुबलधारिणीं मातरं वन्दे मातरम्.
वन्दे मातरम्. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं प्राणा शरीरे शरीरे शरीरे. बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती. तू मागये प्रतिमा गडी, मंदिरे मंदिरे मंदिरे. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां मातरम्. नमामि कमला अमला अतुला सुजलां सुफलां मातरं वन्दे मातरम्. श्यामला सरला सुस्मिता भूषिता, धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. वन्दे वन्दे
मातरम मातरम. नमस्कार मुकुंदराव, आपलं वय दिसलं तरी आवाज मात्र आपला तरुण आहे बरं का, आणि आपली स्मरणशक्ती इतकी छान आहे की शब्दान शब्द आपण छान गायलात. हे वन्दे मातरम् या वर्षी दीडशे वर्ष पूर्ण झाली आणि यामुळे देशभर गौरवास्पद असं वन्दे मातरम् गायलं जात आहे.
वन्दे मातरम्.
त्यात या गाण्याची एक भर पडते. आपल्याला मी खूप खूप धन्यवाद देतो आणि आपला संवाद थांबवतो.
एक घटना सांगतो, चालू ठेवा.
बोला.
माझा आवाज ह्याच्याही पेक्षा सुंदर असता आज ऐकायला, कारण माझी मुलगी जाऊन तीन महिने झाले, त्यामुळे तीन महिने मी घरातनं बाहेर पडत नाही.
हां, ओ होई दुःखद घटना आपल्या वाट्याला. बर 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 बर
माझी संगीताची प्रॅक्टिस साफ थांबली, सराव साफ थांबलाय.
बर बर काय नाही नाही, मान माणसाची मनस्थिती जर नीट नसेल तर आपण संगीत सेवा नाही करू शकत.
हा, माझं माझं गाणं तीन महिन्यात अजिबात बंद आहे, त्यामुळे मी तितका आवाज आता रेंज नाही पकडली.
बर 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 ठीक आहे ठीक आहे. तरी पण आपण जे गायलात ते छान गायलात.
शंभर.
तर आपल्या दुःखातही आम्ही सहभागी आहोत. धन्यवाद.